नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा नुकसानमुळे शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तब्बल 152 कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यासाठी सर्व विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. ही काय आहे बातमी सविस्तर आपण पाहूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणत असतो. तसेच सर्व अपडेट आपल्याला हवे असल्यास आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा म्हणजे तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जाल. तर चला आपण आपल्या आता राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई रुपये 2555 कोटी विमा नुकसान भरपाई मिळणार असं विधान माणिकराव कोकाटे म्हणजेच कृषी मंत्री यांनी केलेलं आहे. मग ही सविस्तर माहिती काय, तर ही माहिती आहे संवाद नावाचे माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्याचं हे सुरू आहे. याच्यामध्ये बातमी आलेली आहे की राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेला आहे. तर काय आहे, तर या निर्णयामुळे काय झालेलं आहे की विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. तुम्हाला जर पीक विमा नुकसान भरपाई जर हवी असेल तर तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार हे लिंक असले पाहिजे आणि तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर तसाच खात्याला मोबाईल नंबर हा लिंक असला पाहिजे. हे जर नसेल तर लवकरात लवकर तुमच्या खात्याला आणि तुमच्या आधारला बँकेमध्ये जाऊन तुम्ही लिंक करायचा आहे. मित्रांनो, तर राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यावर थेट रुपये 2555 कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून रुपये 2852 कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, की रुपये 2852 कोटी रुपये एवढी त्यामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जे काही खातं संलग्न असणार आहेत बँकेला त्या थेट खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, म्हणजे तुमचं जर 2022 या वेळचा जो नुकसान भरपाईचा जर तुमचा हप्ता आला नसेल ती देखील तुम्हाला रक्कम यावेळेस मिळणार आहे. तर या अंतर्गत खरीप 2022 आणि रब्बी 2022-23 या हंगामासाठी रुपये 2.87 कोटी रुपये, तर खरीप 2023 साठी 181 कोटी आणि रब्बी 2023-24 साठी 63.14 कोटी आणि खरीप 24 साठी रुपये 2308 कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. मित्रांनो, 2022 पासून ते 2024 पर्यंतचा निधी तुम्हाला नुकसान भरपाई स्वरूपात मिळणार आहे. असे एकूण 2555 कोटी रकमेचा लाभ राज्यातील 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे, कारण बऱ्याच वर्षांचा हा नुकसान भरपाईचा हप्ता आलेला नव्हता, तो हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केला असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी असे देखील आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. तर ही सविस्तर माहिती तुम्हाला कशी काय वाटली ते मला निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.